सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा, व्यायाम, खान पान आणि त्यासोबत गुड मॉर्निंग सह्याद्री, गुड मॉर्निंग.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
CP Radhakrishnan देशाचे 15वे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञान भारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला पंतप्रधान करणार संबोधित. कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात ज्ञानाच्या देवघेवीसाठी महाराष्ट्राचा अमेरिकेतल्या आयोवा राज्यासोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. ऊर्जा क्षेत्रातही करणार सहकार्य. मराठा समाजाला आरक्षण देणारा शासन निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा. या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होणार नाही, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. मुंबई आणि दिल्ली न्यायालयात बॉम्ब ठेवल्याच्या अफवा सखोल तपासणीनंतर दोन्ही ठिकाणची सुरक्षा व्यवस्थाही वाढवली. नेपाळच्या हिंसाचारात बळी गेलेल्यांची संख्या 51वर, एका भारतीयाचाही समावेश. सत्ता स्थापनेसाठीच्या हालचालींना वेग. आणि जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आणखी 2 पदकं निश्चित. ऑलिम्पियन पूजा राणी आणि जस्मिन लांबोरियाचा उपांत्य फेरीत प्रवेश. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून CP Radhakrishnan यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राधाकृष्णन यांना पदाची शपथ दिली.
I
I, Chandrapuram Ponnusamy Radhakrishnan,
do swear in the name of God
do swear in the name of God
that I will bear true faith and allegiance
that I will bear true faith and allegiance
to the Constitution of India
to the Constitution of India
as by law established,
as by law established,
and that I will faithfully discharge the duty
and that I will faithfully discharge the duty
upon which I am about to enter.
upon which I am about to enter.
यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरन्यायाधीश भूषण गवई, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, अनेक केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विविध राज्यांचे मुख्यमंत्री तसंच राजकीय नेते उपस्थित होते. उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतल्यानंतर CP Radhakrishnan यांनी राजघाट इथं जाऊन महात्मा गांधीजींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यांना आदरांजली वाहिली. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्याही समाधीस्थळावर पुष्प अर्पण करून राधाकृष्णन यांनी आदरांजली वाहिली. त्यांनी आज उपराष्ट्रपती पदाचा कार्यभारही स्वीकारला. CP Radhakrishnan यांनी काल महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द केला. महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची जबाबदारी सध्या गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचं अभिनंदन केलं असून आपल्या कार्यकाळात ते जनतेशी समर्पित भावनेनं सेवा करतील अशा शब्दात राधाकृष्णन यांचा गौरव केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही उपराष्ट्रपती पदावर विराजमान झाल्याबद्दल राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. अफाट ज्ञान आणि दांडगा अनुभव याच्या जोरावर लोकशाही प्रक्रिया अधिक भक्कम करत जनतेची ते उत्तम सेवा करतील असं शहा यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही CP Radhakrishnan यांचं अभिनंदन केलं आहे. व्यापक राजकीय अनुभव, जनसेवेप्रती समर्पण आणि राष्ट्रहित सर्वतोपरी राखण्याचा संकल्प या आधारे निश्चितच तुम्ही लोकशाहीचा पाया अधिक मजबूत कराल असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.
दहशतवादाचा सामना करण्यासाठी स्थापन झालेल्या भारत फ्रान्स संयुक्त कृती गटाची 17वी बैठक काल पॅरिस इथं झाली. या बैठकीत दहशतवादाचा मुकाबला करताना येणारी आव्हानं तसंच द्विपक्षीय आणि बहुपक्षीय सहकार्य यावर भर देण्यात आला. या बैठकीत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेधही करण्यात आला. आंतरराष्ट्रीय टोळ्यांची सिंडिकेट्स उद्ध्वस्त करण्यासाठी भारत फ्रान्स यांच्यातला संवाद आणि माहितीचं आदानप्रदान वाढवण्यावरही सहमती झाली. या कृती गटाची पुढची बैठक भारतात होणार आहे. नवी दिल्लीत ज्ञान भारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. त्यांच्या हस्ते ज्ञानभारतम पोर्टलचं अनावरणही होणार आहे. भारताचं प्राचीन ज्ञान, हस्तलिखित, पांडुलिपी या सगळ्याचं डिजिटल स्वरूपातलं संकलन या पोर्टलवर उपलब्ध असेल. नवी दिल्लीत कालपासून सुरू झालेल्या या परिषदेची संकल्पना पांडुलिपीच्या हस्तलिखितांच्या वारशातून भारताच्या प्राचीन ज्ञानाचं पुनरुज्जीवन अशी आहे. या परिषदेसाठी जगभरातले विद्वान, पुरातत्व संशोधक, तंत्रज्ञ आणि धोरणकर्ते एकत्र आले आहेत. ही परिषद 3 दिवस चालणार आहे. यात दुर्मिळ अशा पांडुलिपीचं प्रदर्शन आणि पांडुलिपी संरक्षण, डिजिटलीकरण तंत्रज्ञान, मेटाडेटा मानक आणि प्राचीन लिपीचे अर्थ शोधणं यांसारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर विद्वान आपले प्रबंधही सादर करणार आहेत. भारत दौऱ्यावर आलेले मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांनी आज अयोध्येत रामलल्लाचं दर्शन घेऊन पूजा आणि आरतीही केली. त्याआधी त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही उपस्थित होते. डॉक्टर रामगुलाम यांनी नंतर मंदिर परिसराची पाहणी देखील केली. त्याआधी त्यांनी आज वाराणसी इथं काशी विश्वनाथाचंही दर्शन घेतलं. काल संध्याकाळी ते वाराणसी इथं गंगा आरतीमध्ये सहभागी झाले होते. आदिवासींच्या कल्याणासाठी आणि त्यांना सन्मानाचं जीवन उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार सातत्यानं काम करत असल्याचं केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी म्हटलं आहे. ते आज छत्तीसगडमध्ये रांची इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी कल्याणाच्या अनेक योजना राबवल्या जात आहेत. रालोआ सरकारनं आदिवासी समुदायातील महिलेला देशाच्या सर्वोच्च राष्ट्रपती पदावर विराजमान केलं आहे, असं ते म्हणाले. कोळसा क्षेत्रात देशांतर्गत उत्पादन वाढवण्याचं लक्ष्य मंत्रालयानं ठेवलं आहे. गेल्या वर्षी 60,000 कोटी रुपयांची कोळसा आयात कमी करून आपण परकीय चलनाची बचत केली, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी देशात केलेल्या सुधारणांमुळे आज उत्पादन प्रणालीत योग्य प्रकारे वाढ होत असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं.
ग्राहकांना वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी सवलतींचा फायदा देण्याचा आणि त्याचे लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा दृढ संकल्प उद्योग जगतानं केला आहे. अन्नप्रक्रिया उद्योग मंत्रालयानं भारतीय उद्योग महासंघाच्या सहकार्यानं काल दिल्लीत उद्योग जगतातल्या धुरीणांबरोबर विशेष संवादांचं आयोजन केलं होतं. त्यावेळी सर्व मान्यवरांनी एकमुखानं जीएसटी सुधारणांचे लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. अन्नप्रक्रिया उद्योगमंत्री चिराग पासवान यांच्या अध्यक्षतेखाली या संवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आघाडीच्या सर्व कंपन्यांचे प्रमुख यात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांना चांगलं मूल्य मिळावं याची खातरजमा करणं आणि आयात वस्तूंना पर्याय शोधणं तसंच मेक इन इंडिया ही उद्दिष्ट पुढे नेणं यासाठी देखील उद्योजकांनी वचनबद्धता व्यक्त केली. या सुधारणांमुळे केवळ किमती कमी होतील असं नाही, तर मागणीलाही चालना मिळेल. यामुळे संपूर्ण अन्न प्रक्रिया उद्योग क्षेत्राचा विकास होईल असं ते म्हणाले. उद्योजकांनी जीएसटी प्रणालीच्या सुसूत्रीकरणाचे फायदे शेतकरी आणि ग्राहकांपर्यंत मूल्य साखळी समानतेनं पोहोचवले जातील हे सुनिश्चित करावं असं आवाहन मंत्री चिराग पासवान यांनी यावेळी केलं. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध जगातल्या सर्वात महत्त्वाच्या द्विपक्षीय संबंधांपैकी एक असल्याचं अमेरिकेचे भारतातील नामनिर्देशित राजदूत सर्जिओ गोर यांनी म्हटलं आहे. अमेरिकेच्या सिनेटमध्ये त्यांच्या नियुक्तीच्या घोषणेदरम्यान ते बोलत होते. भारत अमेरिकेचा महत्त्वाचा राजनैतिक भागीदार आहे असं सांगत भारताची भौगोलिक स्थिती, वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आणि संरक्षण क्षमता याचं महत्त्व गोर यांनी अधोरेखित केलं. भारतासोबत संरक्षण आणि सुरक्षा सहकार्याला गती देण्यास प्राधान्य असल्याचं ते म्हणाले. यामध्ये संयुक्त सैन्य सरावांचा विस्तार, संरक्षण प्रणालींचा विकास, सह उत्पादनाला चालना देणं आणि महत्त्वाच्या संरक्षण कराराला अंतिम रूप देणं यांचा समावेश आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातलं संरक्षण सहकार्य रणनीतीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे दोन्ही देशांना आंतरराष्ट्रीय स्थैर्य आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी परस्पर बळ मिळेल असं ते म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्ता, औषध निर्माण आणि इतर महत्त्वाच्या उद्योगांमध्ये भारताच्या प्रगतीमुळे दोन्ही देशांना परस्पर लाभ मिळू शकतो असं त्यांनी सांगितलं. मराठा समाजाला आरक्षण देणारा शासन निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी महायुती सरकारनं कायमच घेतली असल्याचं ते म्हणाले. सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याची महायुती सरकारची भूमिका आहे असं त्यांनी सांगितलं.
महायुती सरकारने जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस मराठा समाजाने आंदोलन केलं, मनोज जरांगे पाटील यांनी त्याही वेळेस जे जे काय केलं ते नियमानुसार केलं, कायद्याच्या चौकटीत बसून केलं. ओबीसी समाज इतर समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही भूमिका कालही आमची होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याची जो काही GR काढलेला आहे, हा GR कायदेशीर चाकोरीत बसणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारा आणि या GRमुळे ओबीसी समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही. ही भूमिका आजही आमची सरकारची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाण्याची भूमिका आहे.
उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतल्याबद्दल शिंदे यांनी CP Radhakrishnan यांचं अभिनंदन केलं. या पदाची शान ते वाढवतील आणि देशाच्या विकासासाठी त्यांचा अनुभव मोलाचा ठरेल. रालोआचे सर्व नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते असं त्यांनी सांगितलं. आजचा कार्यक्रम संवैधानिक होता, त्यामुळे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आवश्यक होतं. मात्र या कार्यक्रमाला अनुपस्थित राहून संविधानाप्रती त्यांना किती आदर आहे हे त्यांनी दाखवून दिलं, अशी टीका शिंदे यांनी केलं. नेपाळच्या स्थितीच्या संदर्भात विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या वक्तव्यावरही त्यांनी टीका केली. आपल्या मनातले भाव काही लोक व्यक्त करत असून देशाची लोकशाही मजबूत आहे असं शिंदे म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रानं अमेरिकेतल्या आयोवा या राज्यासोबत स्टेट ऑफ सिस्टर असा महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केला असल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आयोवाच्या राज्यपाल यांच्यासोबत आज मुंबईत हा करार झाला. आयोवा हे राज्य कृषी क्षेत्रात सर्वात प्रगत राज्य आहे. अमेरिकेचं फूड बास्केट म्हणून त्याची ओळख आहे. त्यामुळे तिथलं विद्यापीठ आणि महाराष्ट्रातलं कृषी विद्यापीठ त्याचबरोबर कृषी आणि तंत्रज्ञान क्षेत्रात एकत्र काम करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. याचा फायदा महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणावर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अक्षय्य ऊर्जा क्षेत्रात दोन्ही राज्य अग्रेसर आहेत. या क्षेत्रात अधिक चांगलं काम करण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपण केला आहे. त्याला अमेरिकेची फूड बास्केट म्हणून देखील ओळखलं जातं.
आणि म्हणून विशेषतः कृषी आणि कृषी तंत्रज्ञान एकत्रित काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. डिजिटलायझेशनच्या क्षेत्रामध्ये देखील कोलॅबरेट करण्याचं आम्ही ठरवलं आहे. हेल्थच्या क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात देखील आम्ही काम करणार आहोत. रिन्युएबल एनर्जीत अधिक चांगलं काम कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. इनोव्हेशनचं क्षेत्र असेल, टेक्नॉलॉजीचं क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये हे काम करायचं आम्ही निर्णय केलेला आहे.
जगातल्या शक्तिशाली सत्तांनी मी आणि माझं असा विचार करण्यापेक्षा आपण आणि आपलं असा विचार केला तर आज जगात जे तणाव आहेत ते सहज सुटू शकतील, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं प्रजापिता ब्रह्मकुमारी आध्यात्मिक संस्थेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. भारताची काहीही चूक नसताना अमेरिकेनं भारतावर आयात शुल्क लादलं आहे आणि ज्यांनी भारताविरुद्ध आगळीक केली त्यांची ते साथ देत आहेत. याचं कारण भारताची होणारी प्रगती काही जणांना नको आहे, मात्र सगळं आपल्यालाच हवं या विचारातून बाहेर पडत वसुधैव कुटुंबकमचा विचार सगळ्यांसाठीच हितकारक ठरू शकतो, ही शिकवण ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यापीठ देत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात नागरी वस्त्यांमध्ये किंवा महापालिका क्षेत्रात मंजुरी घेऊन इमारती बांधल्या असताना विकासकांना आणलेले अडथळे किंवा कायद्यातल्या त्रुटी यामुळे ज्या इमारतींना अंतिम भोगवटा पत्र मिळालं नाही त्यांच्यासाठी शासन ऑक्टोबर महिन्यात नवं धोरण घेऊन येणार आहे, असं मंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. ते आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. नव्या धोरणानुसार ऑनलाईन पारदर्शक पद्धतीनं हे प्रमाणपत्र दिलं जाईल. इमारत पूर्ण झाली असेल किंवा अर्धवट असेल तरीही अशा प्रकारे ओसी दिली जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. यामुळे राज्यभरातल्या हजारो बांधकामांना दिलासा मिळेल. पहिल्या 6 महिन्यात जे अर्ज करतील त्यांना दंड आकारला जाणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. मुंबई उपनगरातल्या 29 कोळीवाड्यांपैकी 23 कोळीवाड्यांचं सीमांकन करण्याचं काम पूर्ण झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात आणि राज्यात कुठेही अराजकता नाही, अराजकता असेल तर ती संजय राऊत यांच्या कल्पनेत आहे, अशी टीका भाजपा प्रवक्ते नवनाथ बन यांनी केली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. अशा बुद्धीमुळेच राऊत नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात यावी असा विचार करत आहेत, मात्र जनतेचा भाजपावर विश्वास आहे, राऊतांवर नाही, असा टोला त्यांनी लगावला. मराठा समाजाची खरी फसवणूक शिवसेना उबाठानंच केली आहे, त्यांनीच फडणवीस सरकारनं दिलेलं आरक्षण घालवलं, अशी टीकाही त्यांनी केली. कर्नाटक सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असलेल्या स्थानकाचं नाव बदललं, मात्र उबाठानं त्याचा निषेधही नोंदवला नाही, अशी टीकाही त्यांनी केली.
मुंबई उच्च न्यायालयाचं कामकाज सुरू असताना अचानक आज ते बंद करण्यात आलं आणि न्यायालय परिसराची सखोल तपासणी करण्यात आली. याला कारण म्हणजे न्यायालयात बॉम्ब ठेवला असल्याची धमकी देणारा मेसेज मिळाल्यामुळे त्वरित संपूर्ण परिसर रिकामा करण्यात आला. तपासणीनंतर असं काहीही नसल्याचं आढळलं, मात्र तरीही न्यायालय परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. विशेष म्हणजे दिल्ली उच्च न्यायालयातही आज अज्ञातांनी अशाच प्रकारची धमकी दिली, त्यामुळे तिथंही तपासणीनंतर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. तिन्ही संरक्षण दलांना लागणाऱ्या युद्धसामग्रीसाठी DRDOच्या माध्यमातून मेक इन इंडियावर भर दिला जात आहे, असं संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांनी म्हटलं आहे. यामुळे देशातल्या सूक्ष्म आणि लघु उद्योगांना उभारी मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुण्यात दक्षिण विभागाच्या वतीनं तंत्रज्ञान संशोधन आणि संरक्षण व्यवस्था यांच्यातील सुसंवाद या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. आत्मनिर्भरता ही केवळ घोषणा नसून ती आपली धोरणात्मक गरज आहे. विकसित भारत घडवायचा असेल तर संरक्षण क्षेत्रात अधिकाधिक स्वदेशी उत्पादनं यायला हवीत, असं त्यांनी सांगितलं. याच दृष्टीनं गेल्या आर्थिक वर्षात संरक्षण दलानं 2 लाख कोटी रुपयांचे करार केले आणि यंदाही आतापर्यंत 1.5 लाख कोटी रुपयांचे करार करण्यात आल्याचं सिंग यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं क्रांतिकारक GST सुधारणा लागू केल्या असून त्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. या सुधारणांचं समाजातल्या सर्व स्तरातून स्वागत होत आहे. पाहुयात लातूर जिल्ह्यातल्या या काही प्रतिक्रिया.
शेतकऱ्यांसाठी फायदा झालेला आहे. नवीन जे टॅक्स स्लॅब सगळ्यात कमी करण्यात आले त्याच्यात सगळ्यांनाच फायदा होईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
पूर्वीच्या GST प्रणालीमुळे शेतकऱ्याला खत, बी बियाणे, कीटकनाशके, शेतीचे काही अवजारे असतील हे सगळे महाग स्वरूपात मिळत होते. त्याच्यामुळे शेतीवरचा खर्च हा बरंच वाढत होता. मात्र आता नवीन धोरणानुसार कीटकनाशके, बी बियाणे असतील, शेतीचे अवजारे असतील, हे कमी पैशामध्ये मिळू लागले. त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये शेती हा व्यवसाय परवडेल आणि नक्कीच याचा शेतकऱ्याला फायदा होईल.
आता जे जीवनावश्यक 12%मध्ये जे होते, त्यात कॅन्सर वगैरे सारख्या ज्या महागड्या वस्तू होत्या त्या बऱ्यापैकी स्वस्त होणार आहेत आणि त्याच्यामुळे पेशंटला 100% फायदा पडणार आहे.
राज्यात आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना एकत्रितपणे राबवण्यात येत आहे. या अंतर्गत प्रतिकुटुंब प्रतिवर्ष 5 लाख रुपयांच्या मर्यादेत 1356 उपचार पद्धतींवर शासकीय तसंच खाजगी रुग्णालयांमध्ये विनामूल्य उपचार मिळणार आहेत. पिवळे, केशरी, अंत्योदय अन्नपूर्णा योजना किंवा पांढरे रेशन कार्ड धारक कुटुंब तसंच सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय या योजनेत समाविष्ट असून योजनेसाठी उत्पन्नाची कोणतीही अट नाही. आयुष्मान कार्ड राज्यातील आशा कर्मचारी, आपले सरकार सेवा केंद्रातील कर्मचारी तसंच स्वस्त धान्य दुकान चालकांमार्फत तयार केली जात आहेत.
लाभार्थी स्वतःही आयुष्मान ॲप किंवा अधिकृत संकेतस्थळावरील बेनिफिशरी पर्यायाद्वारे आपलं कार्ड तयार करू शकतात. कार्ड निर्मितीसाठी अद्ययावत शिधापत्रिका, आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. छत्तीसगडमधल्या बिजापूर इथं गंगलारूर क्षेत्रात सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यात चकमक सुरू असून 2 नक्षलवादी ठार झाले आहेत. घटनास्थळावरून शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. तत्पूर्वी गरियाबंद जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यातल्या चकमकीत काल 10 नक्षलवादी ठार झाले. घटनास्थळावरून शस्त्रास्त्र साठाही मिळाला आहे. गरियाबंदमधल्या यशस्वी कारवाईसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सीआरपीएफचे कोब्रा कमांडो, छत्तीसगड पोलीस आणि जिल्हा राखीव दलाचं अभिनंदन केलं आहे. ब्राझीलचे माजी राष्ट्रपती जेयर बोल्सोनारो यांना सत्तापालट करण्याचं षडयंत्र आणि देशातली लोकशाही उलथवण्याचा प्रयत्न या आरोपाखाली 27 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ब्राझीलच्या सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय सुनावला आहे. राष्ट्रपती म्हणून 2018 साली बोल्सोनारो यांची निवड झाली. 2022च्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर धाकदपटशहा करून सत्तेवर कायम राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या प्रकरणी ते दोषी आढळले आहेत. आता जाणून घेऊया नेपाळमधली स्थिती. नेपाळमध्ये गेले काही दिवस झालेल्या हिंसाचारात बळी गेलेल्यांची संख्या 51 वर पोहोचली असून यात एका भारतीयाचाही समावेश आहे. नेपाळच्या आरोग्य मंत्रालयानं आज ही आकडेवारी जारी केली. या सर्व मृतदेहांचं शवविच्छेदन करून ते कुटुंबियांकडे सोपवले जात आहेत. दरम्यान दुसरीकडे राजकीय अनिश्चिततेच्या वातावरणात सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं पावलं उचलली जात आहेत. संवैधानिक मार्गानं यावर तोडगा काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात असल्याचं नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी म्हटलं आहे. अनेक नागरी संघटना आणि तरुणांशी त्यांनी चर्चा केली. सध्याची राजकीय स्थिती पाहता त्यातून मार्ग काढण्यासाठी संवैधानिक मूल्यांचा अंगीकार करावा आणि देशातून भ्रष्टाचार दूर करण्यासाठी काम करायला हवं यावर त्यांनी भर दिला. त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झालं असून पर्यटकांना विमानतळापर्यंत पोहोचण्यासाठी सुरक्षा रक्षक मदत करत आहेत. इंग्लंडमध्ये लिव्हरपूलमध्ये सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं आणखी 2 पदकं निश्चित केली आहेत. ऑलिम्पियन पूजा राणी हिनं पोलंडच्या एमिलिया कोर्टस्कारला 3-2 पराभूत करून 80 किलो वजनी गटात उपांत्य फेरी गाठली आहे. तर जस्मिन लांबोरियानं उझबेकिस्तानच्या खुमारानुबू मामानोजोवावर 5-0 असा विजय मिळवत 57 किलो वजनी गटात उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला. याआधी नुपूर शोअरनं 80 किलोवरील वजनी गटात उपांत्य फेरी गाठून पदक निश्चित केलं होतं.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज पाहणी केली. महापालिका आयुक्त आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यासोबत आज सकाळी 6 वाजल्यापासून त्यांनी सोलापूर शहरात विविध भागात जाऊन परिस्थितीची पाहणी केली. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. घनकचरा, सांडपाणी, नालेसफाई तसंच स्वच्छतागृहांचा विषय गंभीर असल्याचं सांगत यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं गोरे यांनी सांगितलं. सर्व यंत्रणांची बैठक घेऊन त्यांना याबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या जातील असं ते म्हणाले. सोलापुरात गेले 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातल्या सखल भागात पाणी साचलं होतं. त्यामुळे अनेक घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. CP Radhakrishnan देशाचे 15वे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञानभारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला पंतप्रधान करणार संबोधित. कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात ज्ञानाच्या देवघेवीसाठी महाराष्ट्राचा अमेरिकेतल्या आयोवा राज्यासोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. ऊर्जा क्षेत्रातही करणार सहकार्य. मराठा समाजाला आरक्षण देणारा शासन निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा. या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होणार नाही, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. मुंबई आणि दिल्ली न्यायालयात बॉम्ब ठेवल्याच्या अफवा. सखोल तपासणीनंतर दोन्ही ठिकाणची सुरक्षा व्यवस्थाही वाढवली. नेपाळच्या हिंसाचारात बळी गेलेल्यांची संख्या 51 वर, एका भारतीयाचाही समावेश. सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग. जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आणखी 2 पदकं निश्चित. ऑलिम्पियन पूजा राणी आणि जस्मिन लांबोरियाचा उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
ये रामायण की जो कथा है, सुनो पढ़ो, लेकिन।